अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी येथील जमीन नौदलाला देण्यास शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. जमीन परत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचे मुंडण आंदोलन. कल्याण नजीक असलेल्या अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी येथे नौदलाचे प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. मात्र येथील शेतकऱ्यांनी ही जमीन नौदलाला देण्यास कडाडून विरोध केला आहे. आज नौदलातर्फे या जागेवर संरक्षण भिंत उभारण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आल्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी मुंडण करत आपला निषेध व्यक्त केला. तसेच ही जागा आमचीच असून जीवात जीव असेपर्यंत नौदलाला ही जागा देणार नाही, शेवटपर्यंत लढू असा इशारा या संतप्त शेतकऱ्यांनी देत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे.
मी आज आता सकाळी सी एम साहेबांशी मी बोलणं केलेलं आहे आणि सी एम साहेबांशी बोलणं करून इथे आता जे मेन मेन शेतकरी आहेत त्यांना बोलवून इथे सर्व शेतकऱ्यांना शांत राहण्याचं आवाहन करतो आणि मुख्यमंत्र्यांशी बोलून, कारण हा केंद्र शासनाचा मुद्दा आहे, राज्य शासनाचा नाही आहे. त्याच्यामुळं केंद्र शासनाकडे जाण्यासाठी राज्य शासनाचे मुख्यमंत्री आणि विविध नेते पाहिजेत. त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांशी बोलणं बोलणं केल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे का आपण ह्याच्यातून केंद्र शासनाच्या मंत्र्यांशी बोलून आपण नक्कीच चांगला मार्ग काढू ह्याच्यामध्ये, कारण ही जागा डिफेन्सनी घेतलेली आहे आणि डिफेन्सचे अधिकारी आता ही कब्जा घेण्याच्या ह्याच्यात आहेत. त्याच्यामध्ये पोलिसांचा हा रोल फक्त शांतता राखण्याचा आहे. पोलिसांनी पूर्ण प्रयत्न केलेले आहेत.